गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण मी आलोय हरिहरगड त्र्यंबकेश्वर या नाशिक जिल्ह्यामधला हा एक ट्रेक आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा ट्रेक करणार आहोत, तर खूप मजा येणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. या ट्रेकची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आपण या व्हिडिओला सुरू करूयात. 9 वाजलेले आहेत आणि आमची ही सगळी टीम जी आहे ते या ठिकाणी आलेली आहे. तर इथं जे बघताय तुम्ही तो सौरभ आहे, या ठिकाणी किसन दादा आहेत. किसन दादा आम्ही रात्रीपासून प्रवास करतोय आणि हा जो आहे तो काय रे पैसे खिशात ठेवतोय. अभि आहे, गौरव आहे, आम्ही आलेलो आहे सगळे. आणि इथलं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झालेलं आहे. बघा थोडंसं तुम्हाला दाखवतो मी. आपल्याला इकडे वरती जायचं आहे. ट्रेकच्या सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारचा काही इंटरफेस दिसतोय, छोटे मोठे हॉटेल्स आहेत इथे. आणि इथून आपण ट्रेककडे आता चाललोय. बाकी सगळे मंडळी पण चाललेले आहेत. तर आपल्याला बघा, आपण निसर्गाचं बघू शकतो रूप, खूप सुंदर असं वरती बघायला भेटते. तर असं जायचंय आपल्याला. तर इथं बघा वाहतं पाणी आहे, सुंदर छान असं पाणी या डोंगरावरून येतंय खाली आणि या पाण्यातून असं इकडे वाहत चाललेलं आहे नदीकडे. काय म्हणलास?
त्यांना म्हणलं ब्लॉक करा तुम्ही, पण करत नाही, मूड नाही त्यांचा आज, ते ऑफ होत.
मूड नाही त्यांचं, ब्रेकअप झालंय.
बोलण्याचा प्रयत्न करतोय.
हा, तर बोलण्याचा प्रयत्न करा तुम्ही.
थोड्या वेळाने बोलतोय जरा.
काय ब्रेकअप झालाय का? आता वरती चढाई सुरू झालेली आहे डोंगरावरती. थोडा थोडा आता चढ लागलेला आहे. गड तर खूप लांब आहे तसा, बघूयात आता. आता इथे आपण वरती चाललोय. हा, दम भरलाय माझा. ओ, तर हे किसन मोरे दादा आहेत जे वरती चाललेत. शेट सौरभ दादा आहेत, ते सुद्धा वरती चाललेत. या ठिकाणी बघू शकतो आपण, पहिला आपण स्टॉप घेतलेला आहे. आणि हा आपण जिथं पाणी दिसतंय तुम्हाला तिथून पहिल्यांदा आपण निघालो होतो. झूम करून दाखवतो. हे बघा आपली कार पार्किंग इथं केलेली आहे आपण. आणि या पाण्यापासून असं असं आपण या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो आहे.
काय वाटतंय दादा तुला?
काय नाही, कसं माहिती आहे का, ह्याच्या अगोदर पण एकदा आम्ही ट्रेकला गेलो होतो, तिथं एवढा काय त्रास झाला नव्हता. पण आता आम्ही कुठं 10%च फक्त वरती चढलोय, तरी सुद्धा एवढं दमलोय जेवढं तिथं दमलो नव्हतो.
आणि हे डायरेक्ट चढायचं असल्यामुळे थोडंसं थकवा येतोय.
हां,
तर चला बघूयात, मी तुम्हाला पुढे पुढे दाखवतो की कशा पद्धतीचं आहे.
जंगली प्राणी पण आहेत ते पण दाखव.
इथं तुम्हाला रस्ता दाखवतो, बघू शकतो आपण. हे असा छोटासा रस्ता आहे आणि पर्यटक जे आहेत ते येत आहेत. इथून आपल्याला वरती जायचं जंगलातून आणि इथून सगळे खालून पर्यटक येत आहेत. हे जंगल आहे, ह्याच्यामध्ये जंगली प्राणी आहेत असं म्हणतात.
हे आजोबा असून
हां, हे बघू शकतात किती त्यांचं वय जास्त आहे, ऑलराऊंड तरी चाललेत. या ठिकाणी गौरव सर आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण बघू या ट्रेकबद्दल.
काय बोल सर,
काहीतरी बोला,
गॉगल दाखवायचं.
गॉगल घालून दाखवा. हां गुड. कितीचा आहे सर गॉगल?
100 रुपये 60 रुपयाला घेतला.
हे
100 सांगितलं, 60 रुपयाला घेतला. तो बी ह्याने घेतला भांडून.
एवढं स्वस्त होय का?
मी ह्याला म्हणतो देत जा, ते गरीब असतात. मी सांगतो ह्याला देत जा, गरीब असतात ते, तर 100 रुपये 60 रुपयाला घेतला.
असं तर पैसे खूप खतरनाक आहे बरं का.
माझ्याकडे काय नाही.
जाताना तुम्हाला जंगलातून जायला लागणार आहे ना, अशा पद्धतीचा रस्ता आहे. आज पाऊस नाही आहे त्यामुळं ह्या रोडवर पाणी दिसत नाही, पण जर पाऊस असेल तर हे पूर्ण पाण्याने वाहत असणार आहे गॅरंटेड. आणि अशा छोट्या छोट्या रस्त्याने आपल्याला जायला लागतं. दम भरलाय माझा. बघा डायरेक्टच सरळ चढायचंय, 70 डिग्री सेल्सिअसमध्ये चढल्यासारखं आहे. आणि इकडे खालून आलोय आम्ही, <laughs> सॉरी 70 डिग्री <laughs> षटकोनात चढायचे आपल्याला. ते बघू शकतो आपण, हे चाललेत आपले सगळे मित्र चाललेत. आबी गेलाय, गौरव, सौरभ. पण थोडं अंतर पार करतो त्यावेळेस आपल्याला हे अशा पद्धतीने कंपाऊंड बघायला भेटतं, जेणेकरून आपल्याला कंपाऊंडचा थोडी मदत घेऊन वर चढता येतं. रस्त्याने वरती आलो आपण डोंगरातून चढत चढत. आणि आपली गाडी जी आहे ती तुम्हाला दाखवतो मी, खूपच लांब आहे. आणि आत्ता आपण फक्त आणि फक्त 20% आपला ट्रेक जो आहे तो कंप्लीट केलाय. बाकी आपल्याला जायचंय त्या डोंगरावरती जायचंय मित्रांनो. आणि हे सुद्धा काही पर्यटक आहेत इथे आलेले. तर आपल्याला जायचंय या डोंगरावरती. इथं बघू शकतो आपण, इथून असं चालत चालत आपल्याला जायचंय. आणि आपला जो फायनल जो ट्रेक आहे, जो गड आहे, तो आपल्याला इथून चढायचा आहे 80 डिग्रीमध्ये. आणि सरळ आपल्याला इकडे चालत जायचंय मित्रांनो. ट्रेक थोडासा अवघड आहे मित्रांनो, तुम्हाला सेफ्टीचा पण थोडा विचार करावा लागणार आहे. चालताना एनर्जी पण पाहिजे.
मागचा व्ह्यू येऊ दे.
सोबत काही वस्तू आणू नका, वस्तू वरती घेऊन जाणं खूप मुश्किल असतं.
सीटला दाखव की.
आणि हे आमचे शेठ आहेत, यांनी सुद्धा कशी परिस्थिती तयार करून घेतली सांगतील त्यांच्या तोंडूनच.
इकडे शेट आहेत.
हे मी जे बोलतोय ती मला धाप लागलेली आहे सध्या, बेकारी झाली माझी.
त्यांना धाप लागल्यामुळे ते बोलू शकत नाहीत, बेकारीमध्ये आत्ता सध्याला ते आहेत. तर आता आम्ही अशा पद्धतीने आपण पुढे जाणार. तर कुठल्याही वस्तू वगैरे आणू नका, पाण्याची बॉटल फक्त सोबत ठेवा आणि छोटीशी बॅग ठेवा ज्याच्यामध्ये काही एनर्जीचे तुमच्या थोडे एनर्जी खायला काहीतरी असेल अशा पद्धतीने. पायऱ्याला चढायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला वेताळ देवाचं इथं दर्शन होतं. इथं दर्शन घेऊन आपण आता पुढे जाणार आहोत. आणि हा जो आहे तो फायनली आपला हा harihar killa आहे मित्रांनो. खूप अवघड आहे वरती जाणं. पायऱ्या तुम्हाला दिसत असतील, आपल्याला इथून असं वरती वरती जायचंय, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीने आपण वरती जाणार. तर आपण सुरुवात करतोय. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित दाखवतो. सगळे जे नाशिकमधले जे लोकेशन्स आहेत ते सगळे लिहिलेले आहेत बघा इथं आपण बघू शकतो. अंजनेरी आहे, सगळे लोकेशनचं इथं मार्गदर्शन केलेलं आहे. मुश्किलीचा प्रवास सुरू झाला आहे मित्रांनो. हे सगळे मित्र चाललेले आहेत आपले आता. तर आता डायरेक्ट चढायचंय, पायऱ्या वगैरे काही नाही आहे तिथे तुम्हाला. आणि खरं सांगतो खूपच दम भरतोय. चला आपण जाऊयात पुढे पुढे. तुम्हाला पाठीमागचं पण दाखवतो लुक कसा आहे. हे बघू शकता तुम्ही, आपण इकडून खालून आलोय. हे बघा ते गाव आहे जिथून आपण आलोय. हे गाव आहे जिथून आपण आलेलो आहे. आणि या असं आपण या ठिकाणी ट्रॅव्हल करत करत चालत चालत आपण चढत आलोय. खूप जास्त हाईटवर आलोय मित्रांनो. तुम्ही जेव्हा याल ना त्यावेळेस खरंच खूप एनर्जी पाहिजे तुमच्यामध्ये, तेव्हा तुम्ही इझिली हा गड चढू शकता.
आ काय आहे वरती? फुल किती किती रुपयाला आहे? होय, वरती मंदिर आहे का? कोणत्या देवाचे? महादेवाचं. ठीक आहे, घेतो. हा, तुमचं काय नाव आहे? तुझं? नागपूस. नागपूस.
अरे वा वा वा. चिल्लर नको देऊ हा, नोट नाही.
आहे की नोट बाळा, तुमच्या तिथं आतमध्ये आहे ना.
हा ओके दे.
हा, तिला 10 रुपये द्या आता ते.
हा दे, 3 फुलं दे आता, चांगले दे. 4 3 5 जण आहे आम्ही.
हा, असू दे, असू दे, देवाला तर द्यायची, ते ठेवायचे. असू द्या कुठलं तरी दादा. हां, आणि तिच्याकडनं 2 घ्या.
Thank you. तर या ठिकाणी आम्ही महादेवासाठी फुलं घेतलेत. 5 जण आहोत आम्ही, तर 5 जणांसाठी 5 फुलं घेतलेत. आणि आता आम्ही गडाच्या पायथ्याशी आपल्याला अशा प्रकारचे सुंदर सुंदर गरम गरम कणसं खायला भेटतात. इथं मोरे पाटील बसलेले आहेत. पाटील, काय म्हणणं आहे तुमचं?
काय ना बघा, वरती मित्रांनो आलोय आता. खरं तर कसरत आता सुरू झाली. इथून मागे सगळेजण म्हणत होते की खूप थकलो खूप थकलो, पण जे काय आता आहे ते इथनं पुढे गेल्यावर बघायला मिळेलच तुम्हाला. आणि तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आनंद घ्या, आम्ही आनंद घेतो मित्रांनो. Let's go.
तर काय म्हणणं आहे अभि तुझं, कसं वाटतंय तुला इकडे?
खूप खूप अवघड ट्रेक आहे.
अभिने या ठिकाणी सेफ्टीसाठी एक काठी पण घेतलेली. तुझं काय म्हणणं आहे सौरभ?
काय नाही, आता व्यक्त होत नाहीये, थोडं पुढे गेल्यावर व्यक्त होतं बाकी.
व्यक्त होण्यासाठी पण थोडीशी ताकद लागते. मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन थांबलेलो आहे. आपण बघू शकतो पाठीमागं आपल्याला त्या पायऱ्या चढायच्या, 80 डिग्रीच्या पायऱ्या आहेत, खूपच एकदम सरळ रेषेत पायऱ्या आहेत. तर आपण आता ऑलमोस्ट किल्ल्याच्या जवळ येऊन थांबलेलो आहे. harihar ford आहे हा. तर खूप मजा आली, आम्ही खूप मस्ती करत इथपर्यंत पोहोचलो. आता खरी कसरत आपल्याला इथून पुढेच आहे. तुम्हाला सुद्धा वरती जाताना बी केअरफुल जायला लागणार आहे. तर बघूयात आता आपल्याला कसं एक्सपिरियन्स येतोय, तुम्हाला मी दाखवतो व्यवस्थित. तर चला आता आपण पुढे जाऊयात. मित्रांनो बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपण आता एकदम शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेलो आहे. पण या ठिकाणी वानर जे आहेत ते खूप जास्त आहेत मित्रांनो, ते खूप त्रास देतात. जेव्हा तुम्ही याल त्यावेळेस तुम्ही केअरफुली थोडंसं, कारण वानर हातातल्या वस्तू वगैरे हिसकावून घेत आहेत. बघा तुम्ही बघू शकता वानर इथून दिसत नाहीत आणि तिकडे जाऊन मला शूट करणं पण शक्य होणार नाहीये. तर सो बघूयात आपण. तर इथून आता आपल्याला वरती जायचंय, आपण सुरुवात करूयात चढायला. मित्रांनो खूपच डेंजर आहे बरं का हा ट्रेक, तुम्हाला खूप मुश्किल होणार आहे. Please safety. आणि हा मला तर वाटतंय की मुलांसाठीच ट्रेक आहे, मुलींनी किंवा फॅमिलीसाठी हा अजिबात पॉसिबल नाही आहे, कारण खूप खतरनाक सिच्युएशन आहे. इथून बघू शकतो आपण.
आणि वानर पण आहेत आणि हा हिरो चाललाय आपला वर. मित्रांनो, इथं बघू शकता वानर आहेत सगळे आणि वानर खूप सेफ्टीने पकडतात. हिरो सरक ना जरा. तर इथून त्यांनी रस्ता थांबवलाय, खिशात काय आहे ते चेक करतात ते आणि बाकीचे लोक आलेले आहेत. तर मी मोबाईल खूप जाम पकडलाय, खूप ताकद लागते. वेळेस वरती तुम्ही येता त्यावेळेस अशा प्रकारची शिळ भेटते आपल्याला आणि या शिळीतून जायला लागतं. आणि खाली बघा दरी आहे मित्रांनो, सगळी दरी आहे, इथून सगळी लोक येतात आतमध्ये. तर चला आपण आता वरती चाललोय. काय सांगू आता तुला भैया, बहुत ही डर लग रहा है मुझे. तर ही आहे चढाई. ज्यावेळेस आपण गड चढून येतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचा एक रस्ता भेटतो. माझी अवस्था तुम्ही बघू शकता मित्रांनो कसं झालंय, खूपच भयानक परिस्थिती मी करतोय. नको तसं बोलू, आता व्हिडिओ मध्ये टाकायचं आपल्याला हे. हो माय गॉड.
जाणाऱ्यांनी काळजी घ्या आणि जाणाऱ्यांनी पण काळजी घ्या.
येणाऱ्यांनी जाणाऱ्यांनी खूप काळजी घ्या मित्रांनो, खूपच खतरनाक ट्रेक आहे हा. आणि शपथ सांगतोय मला खूप भीती वाटते, तरी पण मी रडत पडत आलेलो आहे. मित्रांनो, ज्याचं काळीज हलकं आहे, ज्याला भीती वाटते त्याच्यासाठी हा ट्रेक नाहीये, मी स्पष्टपणे सांगतोय तुम्हाला, खूप भयानक ट्रेक आहे हा. तर आता आपण अजून पुढे चाललोय, बघूयात.
Very well. It's a very beautiful place to discover. I will stay here for a bit.
Okay, वास मारतंय थोडं. मित्रांनो, फायनली गडावर येऊन पोहोचलोय बरं का. खूप डेंजर ट्रेक आहे, खूप भिलो होतो मी, त्यामुळे व्हिडिओ सुद्धा मी व्यवस्थित बनवलेला नाहीये. आणि आत्ता वरती सपाट जमीन लागली, आता थोडंच चढायचंय फक्त. तुम्ही मागे बघू शकता तेवढं वरती जायचंय. जस्ट आपला हा ट्रेक संपणार आहे आणि खाली उतरणं एक मोठी कसरत आहे. मित्रांनो, आता आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहे. खालचा भाग अजिबात दिसत नाही, सगळं धुकंच धुकं झालंय. आणि वरती पण आपल्याला खूप दूर जायचंय अजून, तुम्ही बघू शकता वरती जायचं आपल्याला, इथे जायचंय. बघा इथं जो झेंडा दिसतोय इथं जायचंय, खूप दूर आहे ते. तर खूप रिस्क आहे, कुठेही फोटो काढण्यासाठी वगैरे बाजूला जाऊ नका, खूप वारा आहे इथे. तर आपण पुढे जाऊयात. आता आपण वरती येऊन पोहोचलेलो आहे त्या खतरनाक पायऱ्या संपून. तर अशी सपाटी तुम्हाला वरती आल्यानंतर भेटते. आणि ट्रेकचा जो एंड आहे आपला, तो एक वरती एक मंदिर आहे, इथं तुम्ही लाईटली बघू शकता. या मंदिरापर्यंत, महादेवाच्या मंदिरापर्यंत आपल्याला जायचं आहे, आपला तिथं ट्रेक संपतो. तर या ठिकाणी पण एक मंदिर आहे, एक तलाव आहे, पाण्याच्या टाक्या आहेत. तर आम्ही आता इथून खालून कुठून आलोय हे तुम्हाला मी दाखवू शकत नाही, खूपच जास्त प्रवास केलेला आहे या ठिकाणी आपण. आणि आता बघा आपल्याला जायचंय पुढे वरती, तर जाऊयात वरती आणि हा ट्रेक संपूयात. तुम्हाला मी सगळी इन्फॉर्मेशन देतो. वरती एक दुकान आहे ज्याच्यामध्ये तुम्ही चहा कॉफी वगैरे घेऊ शकता. ठीक आहे. गडावर येऊन पोहोचतो त्यावेळेस इथे एक सुंदर असं बजरंगबलीचं मंदिर आहे. इथं दर्शन घेऊनच आपण पुढे जात असतो. तर आपण आता इथे दर्शन घेऊयात. हा लास्ट पॉइंट आहे मित्रांनो, इथून वरती जायचं आहे आता आपल्याला आणि हा खूप डिफिकल्ट वाटतंय मला वरती चढणं. तर बाकी सगळे लोक गेलेले आहेत, आता मी ट्राय करेल आणि बघूयात आपण कसं वाटतंय वरून. तर या ठिकाणी जुन्या पद्धतीचे पाण्याचे टँक आहेत आणि यात पावसाचं पाणी साठलेलं आहे. हे जे आहे ते महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आपण आता जाणार आहे. तर इथं बघूयात आपले किसनराव मोरे पाटील पण आहेत इथं, ते काय करतायत बघूयात.
माय स्पीकिंग आवाज येतोय का? 1 2 3 4. Hello hello hello.
आणि हा आवाज जो आहे तो घुमतोय. याच्या आतमध्ये काय आपण बघूयात. इथं पाणी साठलेलं आहे मित्रांनो, असं काही स्पेशल काही नाही आहे, हे मंदिर नाही आहे, इथं नाव वगैरे लिहिलेले आहेत.
काहीच नाही, मंदिर नाही.
तर या ठिकाणी आपण परत एकदा फ्रंटला जाऊयात आणि बघूयात काय सिच्युएशन आहे. आणि ह्याचा दरवाजा कुठे आहे? नाही. तर मित्रांनो फायनली आपण आता गडाच्या शेवटच्या पॉईंटवर येऊन पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघितलं की खूप खूप डिफिकल्ट हा ट्रेक होता. आपण इथपर्यंत पोहोचता पोहोचता आपल्याला खूप त्रास झाला आणि खूप सगळ्या गोष्टी आपण इथं ॲडव्हेंचर केलेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. खूप त्रास झाला, मध्ये मध्ये मला शूट करता नाही आलं कारण तिथली सिच्युएशन मी 100% तुम्हाला सांगू शकतो की तिथे शूट करण्यासारखी सिच्युएशन नाही आहे. जेवढ्या गोष्टी मला दाखवणं पॉसिबल होतं ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. सो तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, धन्यवाद.